माननीय राज्य निवडणूक आयोगाने का काल संध्याकाळी चार वाजता पत्रकार परिषद घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे आपल्या जिल्ह्यामधल्या बारा प परिषदा आणि एक नगरपंचायत यांचाही कार्यक्रम काल जाहीर झालेला आहे त्या अनुषंगाने दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर नॉमिनेशन स्वीकारण्याचा डेटा आहे अठराला स्क्रुटिनी आहे त्यानंतर सव्वीसला निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा दिवस आहे दोनला आपलं मतदान आणि तीन तारखेला मतमोजणी असा हा ब्रीफ कार्यक्रम इलेक्शन कमिशनने जाहीर केला आहे त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व यंत्रणांची बैठक ठेवलेली आहे पोलीस प्रशासन महसूल प्रशासन सर्व आर ओ ए आर ओ आणि इलेक्शनच्या रिलेटेड जी तयारी आहे ती आपली ऑलरेडी झालेली आहे पॉवर आहे त्यांचं ट्रेनिंग आहे मास्टर ट्रेनिंगची सगळी नियुक्त्या मल्टिपल ट्रेनिंग झालेले आहेत मशीन्स आपले सगळे आलेले आहेत एफ एल सी आ, जी प्रक्रिया आहे ती पण आपण पार पाडलेली आहे इलेक्शनचं गोडाऊन इतर लॉजिस्टिक सगळं आपण यंत्रणा सज्ज आहे परिपूर्ण आहे लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने पण आमच्या ज्या इतर चॅप्टर केसेस आहे तडीपारी आहे okay. एम पी डी आहे या ॲक्टिव्हिटी पण चालू आहे त्यामुळं आपल्या जिल्ह्यामध्ये शांततेमध्ये सुव्यवस्थेमध्ये ही निवडणूक शंभर टक्के पार पडेल याची मला निश्चितपणे खात्री वाटते ज्या मतदान केंद्र आहे आपल्याकडचे ते पण आम्ही इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईनप्रमाणे सगळे निवडलेले आहेत त्यामध्ये ज्या ए एम एफ अश्युर्ड मिनिमम फॅसिलिटी सर्व ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्यामुळं कुठल्याही ठिकाणी लांब रांगा लागून इनकनव्हिनियन्स आपल्या मतदारांना होणार नाही याची पण आम्ही पुरेपूर खबरदारी घेतलेली आहे तर मी आपल्या निमित्ताने सर्व नांदेड जिल्ह्यातील जे मतदार आहे यांना विनंती करतो आवाहन करतो की आपण मोठ्या प्रमाणावर मतदान करावं कुठल्याही प्रलोभनाशिवाय आणि कुठल्याही दबावाशिवाय आपण बाहेर पडून मतदान करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं यामध्ये अजून एक जो महत्त्वाचा टप्पा आहे दुबार जो मतदार आहे यावेळेस मतदार इलेक्शन कमिशनने त्याला स्टार मार्क करून ती यादी दिलेली आहे आणि आम्ही पण ज्या ठिकाणी दुबार मतदार आहे त्यांना त्यांच्याकडे तन पोहोचून परिशिष्ट एक भरून घेतो ज्या ठिकाणी तिथं रिस्पॉन्स येत नाही त्या ठिकाणी आम्ही पत्र पण भरून घेण्याची तरतूद आहे त्यामुळं या ही पण आवश्यक ती खबरदारीने बाळगलेली आहे धन्यवाद